कुमठा नाका ते ताई चौकपर्यंत रस्त्याची फार वाईट दुरवस्था झाली आहे. मागील सहा महिन्याआधी रस्त्याच्या मधोमध ड्रेनेजसाठी खड्डे खोदले गेले होते. मात्र काम पूर्ण होऊन सुद्धा हे खड्डे बुजवण्यात आले नाही. जवळजवळ कुमठा नाका ते ताई चौक या रस्त्यावर अठरा ते वीस खड्डे आहेत. या रस्त्यावरून ये जा करताना तारेवरची कसरत करावी लागते. शाळकरी मुलं, ज्येष्ठ नागरिक तर किती वेळा या रस्त्यावरून जाताना अपघात होऊन जखमी झालेत. सोमपा मात्र डोळे असून आंधळ्याचा सोंग घेत आहे. या झोपी गेलेल्या सोमपाला जागे करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी शहर प्रमुख मीनल दास यांच्या नेतृत्वात रस्त्यावरील खड्ड्याच्या ठिकाणी रांगोळी काढून फुले वाहून घंटानाद आंदोलन करण्यात आला.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी शहर प्रमुख मीनल दास. मी ह्या भागामध्ये राहत असून मागचे जवळपास सहा महिने झालं ह्या ठिकाणी ह्या रस्त्यामध्ये चेंबर टू चेंबर जोडण्यासाठी खोदाई कर करण्यात आलेली आहे. तर मुमताज नगरपासून ते ताई चौकापर्यंत जवळपास सोळा ठिकाणी चेंबर टू चेंबर जोडण्यासाठी खोदलेलं आहे आणि सहा महिन्यापासून ते तसंच आहे. त्या ठिकाणी काही उपाययोजना केलेली नाही आहे, ते खड्डे भरलेले नाही आहेत, काय नाही. इथं येताना जाताना वयोवृद्ध माणसं आहेत, लहान मुलं आहेत, आजारी पेशंट आहेत. जाता येता प्रत्येक ठिकाणी सोळा सोळा हे फक्त जे मध्ये चर मारलेले आहेत चेंबर टू चेंबर ते सोळा आहेत आणि अनेक प्रकारचे लहान मोठे भरपूर खड्डे खड्डेसुद्धा मारलेले आहेत. तर त्या प्रत्येक खड्ड्यातनं येता जाता, त्या चरमधनं येता जाता लोकांना इतका त्रास होत आहे. जवळपास पंचवीस ते तीस वेळा प्रत्येकाची गाडी आपटत आहे. तर इतका त्रास होतोय लोकांना, मणक्याचे विकार असतात लोकांना, सगळे त्रास वाढत चाललेले आहेत. आणि ते खड्डे चुकवून दुसरीकडनं जायचं म्हटलं तर समोरासमोर गाड्या येत आहेत, त्याच्यामुळे अपघात होत आहेत. आणि ह्या खड्ड्यांमध्ये पा पाणी साठत असल्यामुळे कित्येक लोक येता जाता पडत आहेत. ह्या ठिकाणी बऱ्याचदा महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी येत आहेत, परंतु ते कुणीही लक्ष देत नाही आहेत. त्यानंतरनं स्थानिक उमेदवार आहेत, परत माजी महापौरसुद्धा इथे राहतात, इथनं जातात येतात, परंतु त्यानंतरनं सत्ताधारी पक्षाची लोकं आहेत, पदाधिकारी आहेत, जात आहेत येत आहेत, पण मागच्या सहा महिन्यापासून कुणीसुद्धा ह्या परिस्थितीकडे लक्ष दिलेलं नाही आहे, आवाज उठवलेला नाही आहे, काही उपाययोजना केलेली नाही आहे. बऱ्याच लोकांच्या आमच्याकडे तक्रारी आल्यानंतरनं आज शेवटी आम्ही ह्या ठिकाणी महानगरपालिकेचे डोळे उघडण्यास आलेलो आहोत. आपली सोलापूरची महानगरपालिका ही आंधळी होऊन बसलेली आहे. येता जाता अधिकारी जातात येतात, त्यांना हे खड्डे दिसत आहेत.
परंतु त्यांनी ह्याच्यावरती काही उपाययोजना करत नाही आहेत. आज आम्ही ह्या ठिकाणी ह्या खड्ड्यांची पूजा करून हळदी कुंकू फुलं वाहून नारळ फोडून घंटीनाद असं आम्ही ह्या ठिकाणी आंदोलन करतो आहे, निषेध व्यक्त करत आहोत. आणि सोलापूरचे ग्रामदैवत असलेले सिद्धरामेश्वरांना आम्ही प्रार्थना करत आहोत की ह्या आंधळ्या झालेल्या महानगरपालिकेचे डोळे आपण लवकरात लवकर उघडावे आणि ह्या ठिकाणी जे रस्त्यामध्ये खड्डे पडलेले आहेत त्या ठिकाणचे खड्डे सर्व लवकरात लवकर भरून घेण्यात यावे. कारण आम्ही पाहिलेले आहे की प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक वेळेस जेव्हा पण काही स्थानिक लोकांच्या काही अडचणी असतात, प्रश्न असतात, तर त्यावेळेस फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनेच निवेदनं द्यावे लागत आहेत, निषेध व्यक्त केले जात आहेत. तर प्रत्येक वेळेस आम्हाला हेच करावं लागते आणि आमच्या शिवसेनेच्या स्टाईलनीच ह्यांना सांगावं लागते, त्यावेळेसच त्यांचे डोळे उघडत आहेत. पर परंतु अगोदर त्यांनी बघून बघून सुद्धा आंधळ्यासारखं करत आहेत. त्यासाठी आज आम्ही महानगरपालिकेचा निषेध व्यक्त करत आहोत ह्या ठिकाणी आणि आम्ही महानगरपालिकेला इशारा देत आहोत की तुम्ही लवकरात लवकर हे जे मुमताज नगरच्या कोपऱ्यापासून ते ताई चौकापर्यंत जे खड्डे रस्त्यामध्ये पडलेले आहेत ते लवकरात लवकर भरून घ्यावे, नाहीतर मग आम्हाला आमच्या पद्धतीने महानगरपालिकेवरती मोर्चा काढावा लागेल, आंदोलन करावं लागेल. आम्ही हे त्यांच्या निदर्शनास आणण्यासाठी आज इथे घंटीनाद आंदोलन केलेलं आहे. तर पुढे आम्हाला काही मोठं आंदोलन वगैरे करण्याची इच्छा नाही आहे, परंतु जर प्रशासनाने ह्याच्यावरती गंभीर गांभीर्यपूर्वक विचार करून जर कारवाई नाही केली, ह्या उपाययोजना जर नाही केल्या, तर मग शेवटी आम्हाला आमच्या पद्धतीने ह्या ठिकाणी महानगरपालिकेवरती मोर्चा काढावा लागणार आहे. जय महाराष्ट्र.